श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला हे फूल कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका, लगेचच आपल्या घरी घेऊन आणि या फुलापासून आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हे निळ्या रंगाचं अपराजिताचं फूल आपल्याला घ्यायचं आणि एक वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायचं. या तीन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी हळद घेतली त्यामध्ये आपल्याला या अपराजिताच्या फुलाला बुडवून पिवळं करायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे फूल जे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आणि तिथेच बसून एक वेळा आपल्याला शिवदारिद्र्य दहन स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचं. त्यानंतर हे फूल आपल्याला तिकडनं उचलायचं आणि नंदी महाराजांचा जो उठलेला पाय असतो त्यावर आपल्याला हे फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनातली पुन्हा एकदा इच्छा नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये ठेवायची आणि हे फूल आपल्या घरी घेऊन यायचं आणि लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं.